काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची तब्येत ठीक नसल्यानं तपासणीसाठी ते आज ज्युपिटर रुग्णालयात गेले होते. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची तब्येत पुन्हा बिघडल्यानं ते तपासणीसाठी ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयात गेले होते. एकनाथ शिंदे यांना ताप आणि थ्रोट इन्फेक्शन झाल्यानं मागील चार दिवसांपासून ते विश्रांती घेत होते. मात्र काल रात्री त्यांची प्रकृती सुधारल्यानं ते आजपासून पुन्हा राजकीय कार्यक्रमांमध्ये सक्रिय होतील असं सांगण्यात आलं होतं. परंतु आज पुन्हा एकदा ताप वाढल्यानं तपासणीसाठी त्यांना ज्युपिटर रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तर तपासणीनंतर एकनाथ शिंदे हे ज्युपिटर हॉस्पिटलमधून निघताना पत्रकारांशी बोलताना हॉस्पिटलमध्ये चेकअपसाठी आलेलो, आता तब्येत ठीक आहे असं बोलून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हॉस्पिटलमधून निघून ठाण्यातील राहत्या घरी निघून गेले. मंत्रिपदे आणि इतर राजकीय बाबींवर चर्चा करण्यासाठी एकनाथ शिंदे हे आज शिवसेनेच्या नेते आणि आमदारांची ऑनलाईन बैठक घेणार होते. परंतु आता पुन्हा तब्येत बिघडल्यानं ही बैठक होणार की नाही याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले. तसंच महायुतीची रखडलेली एकत्रित बैठकही आज होण्याची शक्यता होती. या बैठकीत उपमुख्यमंत्री पदासह खातेवाटपाविषयी सविस्तर चर्चा केली जाणार होती. मात्र आता या बैठकीबाबतही अनिश्चितता निर्माण झाली आहे. दरम्यान पाच डिसेंबर रोजी नव्या सरकारच्या शपथविधीचं आयोजन मुंबईतील आझाद मैदान येथे करण्यात आले. मात्र एकनाथ शिंदे यांच्या प्रकृतीच्या कारणास्तव अद्याप मंत्रिपदाचं वाटप पूर्ण होऊ न शकल्यानं महायुतीकडून हा तिढा कसा सोडवला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ठाण्यात भाजपच्या वतीनं आधार कार्ड कॅम्प आणि आदित्य बिर्ला आरोग्य विमा शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. भाजपचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले आणि नौपाडा महिला मोर्चाच्या अध्यक्षा वृषाली वाघुले यांच्या वतीनं हे शिबिर राबवण्यात आलं असून ठाणे स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक एकच्या बाहेर आजपासून सलग आठ दिवस हे शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात नवीन आधार कार्ड आणि सुधारित आधार कार्ड दुरुस्ती करण्यात येणार आहे. तसंच पोस्ट ऑफिसच्या वतीनं पाचशे एकोणपन्नासमध्ये दहा लाख रुपयांचा अपघात विमा काढण्यात येणार आहे. आज सकाळपासून सुरू झालेल्या या शिबिराला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत याचा लाभ घेतला. यावेळी भाजप ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले, नौपाडा महिला मोर्चाच्या अध्यक्षा वृषाली वाघुले, भाजप ठाणे शहर उपाध्यक्ष जयेंद्र कोळी तसंच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी भाजप नौपाडा महिला मोर्चाच्या अध्यक्षा वृषाली वाघुले यांनी माध्यमांशी संवाद साधताना जास्तीत जास्त नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं. तर हे शिबिर आठ दिवस आयोजित करण्यात आलं असून नागरिकांच्या मागणीनुसार हे शिबिर वाढवण्यात येईल अशीही त्यांनी माहिती दिली.
महापरिनिर्वाण दिनानिमित्त सहा डिसेंबर रोजी मुंबईतील दादरमध्ये असणाऱ्या चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी देशभरातून लाखो आंबेडकर अनुयायी मोठ्या संख्येनं दाखल होतात. त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी मध्य रेल्वे प्रशासनानं मोठा निर्णय घेतलाय. मध्य रेल्वेनं महापरिनिर्वाण दिनानिमित्त बारा अतिरिक्त उपनगरीय विशेष गाड्या चालवणार आहे. मध्य रेल्वेकडून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त प्रवाशांच्या सोयीसाठी पाच डिसेंबर आणि सहा डिसेंबरच्या मध्यरात्री परळ, कल्याण आणि कुर्ला पनवेल स्थानकांदरम्यान बारा अतिरिक्त उपनगरीय विशेष लोकल चालवण्यात येणार आहेत. या उपनगरीय विशेष लोकल सर्व स्थानकांवर थांबवण्यात येतील. त्यामुळे प्रवाशांची गैरसोय होणार नाही आणि त्यांना गर्दीचा सामनाही करावा लागणार नाही. आजपासून ठाणे महानगरपालिकेनं तीस टक्के पाणी कपात केल्यानं पाण्याचा बंदोबस्त करावा लागेल, अन्यथा पाण्यासाठी वणवण फिरावं लागेल. आठ दिवस ही पाणी कपात राहणार असून आत्तापासूनच तजवीज करून ठेवावी लागणार आहे. पुरेसं पाणी भरून ठेवलं तर कामावर निवांत जाता येईल. मुलांची शाळाही बुडणार नाही. भातसा धरणातून होणाऱ्या पाणी पुरवठ्यात घट झाल्यानं आठ दिवस थोडा त्रास सहन करावा लागणार आहे. त्यामुळं महापालिकेनं देखील पाणी जपून वापरावं असं आवाहन केलंय. बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून ठाणे महापालिकेस मिळणाऱ्या पाणी पुरवठ्यात कपात झाली आहे. तसंच पिसे येथील केंद्रात दुरुस्तीच्या कामामुळे बंधाऱ्यातील पाण्याची पातळीही कमी झाल्यानं ठाणे महापालिकेस होणाऱ्या पाणी पुरवठ्यातही घट झाली आहे. पाणी पुरवठा करणाऱ्या पिसे येथील न्यूमॅटिक गॅट सिस्टीममध्ये बिघाड झाल्यानं दुरुस्तीचं काम एक डिसेंबरपासून सुरू करण्यात आले. तातडीच्या तांत्रिक दुरुस्तीच्या कामामुळे पाच डिसेंबरपर्यंत पाणी पुरवठ्यात कपात करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलाय. दुरुस्ती आणि भातसा नदीच्या बंधाऱ्यातील पाण्याची कमी करण्यात आलेली पातळी यामुळे एकूण तीस टक्के पाणी कपातीचा ठाणेकरांना सामना करावा लागणार आहे. बालस्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालयात एकाच दिवशी शंभर यशस्वी शस्त्रक्रिया. माता आणि बाल यांचा सर्वांगीण आरोग्याचा सार्वजनिक आरोग्य विभागाचं केंद्रबिंदू असून या ध्येयाला स्मरून ठाणे जिल्ह्याचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांच्या प्रेरणेतून विठ्ठल सायन्ना सामान्य रुग्णालयात राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत एकाच दिवशी शंभर लहानग्यांवर विविध शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडल्या.
मानवी शरीर हे एका वृक्षासारखं असतं. जसं त्याचं वय वाढत जातं तसं ते थोडे कमकुवत होत जातं. अशातच ते बाल्यावस्थेत असताना त्याची निगा राखणं आवश्यक आहे. हा विचार करून ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या वतीनं राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत एकाच दिवशी शंभर मुलांवर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आल्या. यासाठी आरोग्य सेवा संचालक डॉक्टर नितीन आंबेडकर आणि उपसंचालक डॉक्टर अशोक नांदापूरकर यांचे विशेष मार्गदर्शन लाभलं. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत शून्य ते अठरा वयोगटातील मुलामुलींच्या हार्निया, डोळे, रक्ताची गाठ, चिकटलेली बोटं, फायमोसिस, मान पोटाची गाठ अशा तब्बल शंभर शस्त्रक्रिया एकाच दिवशी करण्यात आल्या. शस्त्रक्रिया एकाच दिवसात करायच्या असल्यामुळे दोन दिवस अगोदरच या मुलांना घेऊन त्यांचे पालक सिव्हिल रुग्णालयात दाखल झाले होते. त्यामुळे त्यांच्या खाण्यापिण्याची आणि राहण्याची संपूर्ण सोय रुग्णालयानं उत्तम केली होती. के ई एम हॉस्पिटलचे माजी अधिष्ठाता डॉक्टर संजय ओक यांच्या मार्गदर्शनाखाली या शस्त्रक्रिया पार पडल्या.